Ramkrishna Hari मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आपण पाहतोय जगद्गुरू संत तुकाराम महाराज गाथा. आजचा अभंग क्रमांक पंचवीस. हिरा ठेविता ऐरणी वाचे मारिता जो घनी, तोची म्हण यावे खरा करणीचा होय चुरा. मोहरा तोची अंगे सूत न जळे ज्याच्या संगी, तुका म्हणे तोची संत सोसी जगाचे आघात. अभंगाचा अर्थ असा आहे की संत शिरोमणी तुकाराम महाराज अभंगात संतांची महती कळावी व संत कसा ओळखावा यासाठी म्हणतात की जो हिरा ऐरणीवर ठेवून मोठ्या हातोड्याने त्याच्यावर घाव घातला तरी फुटत नाही तोच खरा हिरा किमतीवान आहे. दुसरे जे बनावट असतात ते घाव घालताच फुटून जातात किंवा चुरा होतो. ज्याला सूत गुंडाळून अग्नीत टाकले असता सूत जळत नाही तोच खरा मोहरा आहे असे ठरते. त्याचप्रमाणे जो जगाला दिलेले सर्व प्रकारचे उपद्रव शांतपणे सहन करतो त्याला संत म्हणावे असे तुकाराम महाराज या अभंगातून संतांची पारख कशी करावी हे सांगत आहेत असा या अभंगाचा अर्थ आहे. असेच नवनवीन अभंग ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा मार्ग भक्तीचा या चॅनेलला. धन्यवाद. रामकृष्ण.